आपल्याला धारावीचा पत्ता बघून लोन भेटतच नाही.
धारावीतल्या विविध विषयांवर आपण यापूर्वी चर्चा केलेली आहे, इथल्या लोकांशी संवाद साधलेला आहे. इथे जशा नागरी सुविधा अपुऱ्या आहेत तशीच आणखी एक समस्या आहे, ती म्हणजे धारावीकरांचा पिनकोड. 400017 हा धारावीकरांचा पिनकोड आहे. हा पिनकोड टाकल्यानंतर नेमक्या त्यांना कोणत्या समस्या उद्भवतात जाणून घेऊयात धारावीकर असणाऱ्या गीता स्वामी यांच्याकडून, त्याच पद्धतीने इतर धारावीकरांकडून.
मी लास्ट 15 वर्षापासून धारावीत राहते. माझं म्हणणं असं आहे की जेव्हा आपण कुठे बँकेत गेलो किंवा कुठे जॉबसाठी गेलो तर सगळ्यात मोठा प्रॉब्लेम, बँकेत गेलो तर म्हणजे लोनच भेटत नाही. लोन करायला गेलं तर धारावीचा पत्ता बघूनच ते नाही नाही, आमच्या क्रायटेरियाप्रमाणे हे बसत नाही, ते बसत नाही. मग सगळं बसलं तर Dharavi ब्लॅकलिस्टेड आहे, आपण लोन देऊ शकत नाही. ठीक आहे, म्हणजे एवढ्या अडचणी येत आहेत की जेव्हा आपण एज्युकेशन लोनसाठी अप्लाय करतो किंवा एखादा व्यापार सुरू करायचा असेल, आपल्याला धारावीचा पत्ता बघून लोन भेटतच नाही. ठीक आहे, सिम्पली तुम्हाला लोन म्हणजे तुम्ही आधी श्युरिटी द्या तुमची, मग तुम्हाला लोन भेटणार. मे बी असं असू शकतो की जेव्हा ते Dharavi रिडेव्हलपमेंटमध्ये गेलं, आपण एखादा चांगल्या सोसायटीमध्ये राहायला गेलं, तर हे जे धारावीवरती मोठा कलंक आहेत, ठीक आहे, ब्लॅकलिस्टेडचं, ते लांब होईल आणि ते जे धारावीमध्ये राहत आहेत लोकांना एक चांगलं सुविधा भेटणार, लोकांना चांगलं घर भेटणार आहे आणि जे बेसिक नीडेड्स आहे, म्हणजे जे बेसिक गरज आहे ते Dharavi लोकांची, धारावीमध्ये जे जुने लोक आहेत, राहणारे लोक आहेत त्यांची, ते पूर्ण होईल आणि आपल्याला लोन वगैरे जे आहे ते आमच्या मुलांना जे आहे त्यांच्या फ्युचर काहीतरी ब्राईट होईल असं आम्हाला अपेक्षित आहे.
पिनकोडमुळे काहीच काहीच प्रोडक्ट येत नाहीत आणि इथे म्हणजे झेप्टो नाही आहे, काय ते आणखीन काय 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 ॲप्स असतात ते वगैरे काहीच नाही अवेलेबल होत, म्हणून आम्हाला बाहेर असं सायनला वगैरे असं जावं लागतं. मग ऑनलाईन शॉपिंग करावी लागते आणि मग सायनवरून पिक करावं लागतं. मग मला म्हणजे असं हवं की की आम्ही बाहेर जरी गेलो ना तरी आम्हाला कोण असं म्हणलं नाही पाहिजे की की तू धारावीची आहे, चीप लोक आहेत तुम्ही, असं तसं. मग आम्हाला ते चीप वगैरे म्हणलात ना तर ते वाईट वाटतं आणि ते आम्हाला इग्नोर मारतात. मग ते रिडेव्हलपमेंट झाल्यामुळे तर ते आम्हाला इग्नोर मारणार नाहीत ना.
असं म्हणून मला तर वाटतं व्हायला हवं. आमची जीवनशैली बदलण्यासाठी रिडेव्हलपमेंट हा पर्याय आहे.
ये Dharavi में जो लोन बैंक का जो देखने का, धारावीकर को देखने का नज़ारा है वो बहुत ही गलत है, क्योंकि Dharavi से जो भी कामगार हो या तो फिर बिजनेसमैन हो, लोन के लिए बैंक पे जाते हैं तो उनका लोन का फाइल रिजेक्ट किया जाता है. वो इसलिए रिजेक्ट किया जाता है कि उनका कहना है कि जो पिन कोड 400017 ये हाई रिस्क एरिया है. अभी आप देखोगे कि Dharavi में इनकम टैक्स पेयर का संख्या और जो एनुअल टर्नओवर का जो संख्या आप देखोगे तो Dharavi को बीट करने के लिए कोई भी जो डिस्ट्रिक्ट नहीं है मुंबई में. कोई भी ऐसा एक जो इसको एक मिनी शहर ही बोला जा सकता है, ऐसा एक शहर आपको मिलेगा नहीं. लार्ज स्केल पे आपको यहाँ पर लेदर का कारखाना मिलेंगे, फरसन का कारखाना मिलेंगे, गारमेंट्स का जो बड़ी इंडस्ट्रियां आपको यहाँ पर मिलेंगे, रिसाइकलिंग जो प्लास्टिक्स वगैरह रिसाइकलिंग होता है वो भी यहाँ पर आपको बड़ी संख्या से मिलेंगे. और ये स्किल मैनेजमेंट का जो भी प्रोडक्ट तैयार होता है वो आपको Dharavi में कुछ भी चीज आप बोलोगे तो वो मैन्युफैक्चर करके यहाँ से मिल जाएगा. लेकिन जो बैंक पे जब हम लोन के लिए जाते हैं तो लोन का फाइल उन लोग रिजेक्ट कर देते हैं, तो उसकी वजह से हमारा जो बिजनेस है वो आगे लेवल पे लेके जाने के लिए बहुत सारे तकलीफ और दिक्कत आती है. तो बैंक को ऐसा देखना नहीं चाहिए, हम लोग को बैंक सपोर्ट करेगी. देखो गवर्नमेंट ने तो बहुत सारे योजनाएं घोषणा किया है, जैसे कि मुद्रा लोन हो गया, लेकिन Dharavi के विषय पर आता है तो बैंक थोड़ा हिचकिचाती है मुद्रा लोन देने में भी. भले मेरा अकाउंट अगर वो बैंक में होएगा, मेरा एनुअल टर्नओवर है वहां पे, मेरा सिबिल स्कोर भी अच्छा है, लेकिन Dharavi पिनकोड को देख के ही वो लोन वगैरह वो लोग सब रिजेक्ट कर देते हैं. जरूर रीडेवलपमेंट इसका एक उपाय हो सकता है, क्योंकि देखो अभी आप Dharavi करके किसी को भी पूछने के लिए जाएंगे तो वो लोग बोलेंगे हेवी स्लम एरिया है, हेवी डेंसिटी पे यहाँ पर स्लम है बोलेंगे. लेकिन अगर रीडेवलपमेंट होता है तो यहाँ का जो पब्लिक का भी जो लाइफस्टाइल है वो चेंज होएगा. देखो अभी आप सेंटर में Dharavi है, बाजू में साइन है, वहां का लाइफस्टाइल देखिए, यहाँ का लाइफस्टाइल देखिए, तो हमारा भी बच्चे लोगों का लाइफस्टाइल आगे बढ़े तो Dharavi में रीडेवलपमेंट होएगा तो ही ये चेंज होएगा, ये मेरा कहना है.
अत्यंत दाटीवाटीचा असणारा हा परिसर आहे. अशा ठिकाणी धारावीकर अत्यंत अवहेलना आणि हालाकीचे जीवन जगत आहेत. धारावीकरांच्या कित्येक पिढ्या हे आशियातील सगळ्यात मोठी झोपडपट्टी हे बिरुद आपल्या कपाळावर लावून पुढे जात आहेत. मात्र आता तरी हा प्रकल्प व्हावा अशी आशा धारावीकरांना आहे. नेमकं धारावीकरांना काय वाटतं? एक मिनी इंडिया अशी ओळख असणाऱ्या Dharaviमध्ये कित्येक व्यवसायांचं केंद्र आहे, कित्येक घरगुती व्यवसाय देखील चालतात. इथल्या मुलांचे देखील उज्ज्वल भविष्याचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी अनेकदा आर्थिक तरतुदी करण्याची वेळ येते. त्यावेळेस आर्थिक तरतुदीसाठी ज्यावेळेस ही लोक बँकांकडे अप्रोच होतात किंवा इतर आर्थिक स्रोतांकडे जातात, त्यावेळेस केवळ पिनकोड बघून या नागरिकांना लोन नाकारलं जातं. ही अत्यंत दुर्दैवी बाब आहे.
इथे प्रॉब्लेम असा आहे की ऑनलाईन काय केलं बुकिंग तर ते येत नाही लवकर आणि म्हणजे आलं तरी रिटर्न जातं, कारण माहीतच पडत नाही कुठलं आहे ते आणि काय आहे ते. आणि गल्लीमध्ये म्हणजे यायला जायला तर रस्ता नाहीयेच. इमारतीमध्ये गेल्यानंतर काहीतरी व्यवस्था म्हणजे बदल होईल आणि या म्हणजे किचडमधून जायची तर वेळ येणार नाहीये. याच्यामधून म्हणजे सुटका होईल असं मला वाटतं, कारण ज्यावेळेस इमारत होईल त्यावेळेस होईल ही सुटका. इथे गल्लीमध्ये तर नाही होणार आहे, गल्लीमध्ये राहून नाही होणार आहे, कारण हे गटाराचा तर मोठा प्रॉब्लेम आहे, जागा पण छोटीशी आहे आणि मुलांचं पण काही हे नाही, व्यवस्था नाही आहे, खेळांना नाही, मैदान नाही त्यांना, काय नाही, मुलं खेळू पण शकत नाही या लातूर गल्लीमध्ये.
प्रश्न म्हणजे माझा धारावीचा रिडेव्हलपमेंटचा आहे. कारण आपण एखादी वस्तू जेव्हा ऑनलाईन करण्यासाठी जातो तर ती ऑनलाईन वस्तू होत नाही. धारावीचा पिनकोड बघूनच ते लोक येत नाहीयेत. तर प्रश्न म्हणजे हा माझ्या घरा पर्सनल म्हणजे माझ्या घरासाठी मला लोन हवे होते. माझा मिस्टर बँकेत असूनही ते लोन नाही झालं, कारण की Dharavi ब्लॉक आहे बोलतात ते असं. कारण मला तर असं वाटतं की Dharavi रिडेव्हलपमेंट व्हायला हवं आहे. कारण आता ठीक आहे, आम्ही आताच्या सध्यामध्ये आम्ही हे सगळं सहन केलं, पण जे आता येणाऱ्या आमच्या मुलांचं फ्युचर आहे त्यांच्यासाठी तर असं नको आहे. आणि पर्सनल म्हणजे इथे राहणं खूप कठीण आहे. इथं गल्ली खूप छोट्या, खूप घाण असते. जेव्हा आम्ही बिल्डिंगमध्ये जातो तेव्हा आमच्यासाठी ते खूप चांगलं होईल. म्हणजे प्रत्येक गोष्ट आमच्यासाठी धारावीकरांसाठी खूपच चांगली आहे. मुलांसाठी इथे एवढं पाणी भरलेलं असतं, खूप घाण असतं. आणि प्लस म्हणजे पापडवाल्या महिला भरपूर आहेत इथे, त्यांना व्यवसाय खूप चांगला आहे त्यांचा. पण त्या जेव्हा बँकेमध्ये जातात लोनसाठी तर त्यांनाही ते लोक लोन देत नाहीत. बोलतात की धारावीतून आहेत, असं आहे तसं. पिनकोड जेव्हा धारावीचा बघतात ते लोक तेव्हाच ते लोक ब्लॉक करतात. ते पर्सनल म्हणजे आम्हाला कोणती ऑनलाईन वस्तू मागायची असेल ना तर आम्हाला धारावीच्या बाहेर जावं लागतं, तेव्हा ती ऑनलाईन वस्तू घरी येते. साधा फूड पिझ्झा जरी मागितला तरी तेही इथे येत नाहीये. कारण माझ्या मुलीचं पण असंच असतं की बापरे बाबा हे ऑनलाईन मागवतात, ते ऑनलाईन मागवतात, पण अशा वस्तू काय आहेत की त्या धारावीमध्ये येतच नाही. तर माझी एवढीच विनंती आहे की रिडेव्हलपमेंट Dharavi व्हायला आहे. कारण ते प्रत्येक आता आम्ही हे सगळं ठीक आहे, आतापर्यंत जे आहे ते सध्या ठीक आहे, परंतु आता आमच्या मुलांच्या फ्युचरसाठी ना हे खूप महत्वाचं आहे Dharavi डेव्हलपमेंट. कारण प्रत्येक ठिकाणी जेव्हा आम्ही लोनसाठी जातो ना त्या त्या वेळेला काही काही लोकांनी आम्हाला पर्सनल म्हणजे माझ्या घराचीच गोष्ट, मला रिपेअर करायचं होतं घर, तेव्हा मला लोनसाठी माझे मिस्टर एवढे एवढे धावपळ केली, पण त्यांनी धारावीचे नाव जेव्हा ऐकलं ना त्यावेळेस त्यांनी रिजेक्ट केलं, बोलले नाही आम्हाला नाही चालत. त्याच्यामुळे हे धारावीसाठी तुम्ही प्लीज रिक्वेस्ट आहे की तुम्ही रिडेव्हलपमेंटसाठी लवकरात लवकर प्रोसिजर करा. ठीक आहे, विरोध करतात कारण ते बाहेर आहेत धारावीच्या, ते लोक बाहेर आहेत, त्यांना हे धारावीमध्ये जे काही कंडिशन चालली आहे त्यांना नाही काय माहिती. पण जे धारावीकर जे आहेत ना त्यांना ह्या धारावीच्या एरियामध्ये काय टेन्शन आहे, काय प्रॉब्लेम आहे ते आम्हाला माहिती आहे. बाहेरचे प्रॉब्लेम त्यांना थोडी माहिती आहे, ते खूप छान बिल्डिंगमध्ये राहतात. हे आम्ही कोणत्या स्थितीमध्ये राहतो हे त्यांना माहित नसते. ते येऊन जाऊन सांगतात ठीक आहे हे नाही झालं पाहिजे, ते नाही झालं पाहिजे, नकोय आम्हाला हे असं बोलू नका, कारण रिडेव्हलपमेंट होऊ द्या धारावीमध्ये. कारण तुम्ही जेव्हा तुम्ही बाहेर राहता, तुम्ही चांगल्या एरियामध्ये राहता, तसं आमचंही स्वप्न आहे की आम्हालाही बिल्डिंगमध्ये राहायचं, आमचीही मुलं या घाणीतून बाहेर गेले पाहिजे. तुम्ही एक दिवस धारावीत येऊन राहून बघा, तुम्ही एकही रात्र किंवा एक सेकंदही राहू शकणार नाही धारावीमध्ये. म्हणजे पर्सनल म्हणजे तुम्ही राहू शकणार नाही. तुम्ही का बोलता की नका ये, तुम्ही का विरोध करता, करू नका विरोध, कारण ह्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत की धारावीतले लोक जे सहन करतात ना, विरोध करणाऱ्याला माहित नाही, कारण ते मोठ्या मोठ्या बिल्डिंगमध्ये, मोठ्या मोठ्या फ्लॅटमध्ये राहतात. आमची पण खूप इच्छा आहे की धारावीतल्या लोकांना की फ्लॅटमध्ये राहावा, बिल्डिंगमध्ये राहावा, या घाणीतून जावा.
मुलांच्या भविष्यासाठी का होईना विरोधकांनी आता विरोध कमी केला पाहिजे आणि धारावीकरांचं स्वप्न आहे Dharavi पुनर्विकास प्रकल्प होऊन दिला पाहिजे. हे अत्यंत तळमळीने उमाताईंनी आपल्याला सांगितलं. एक पिनकोड जो आपल्याला प्रत्येक ऑनलाईन डिलिव्हरीसाठी मागितला जातो, हा पिनकोड किती महत्त्वाचा आहे आणि हा पिनकोड टाकल्यानंतर धारावीकरांना कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं हे आपण या व्हिडिओतून जाणून घेतलेलं आहे. हा विषय आवडला असल्यास अधिकाधिक शेअर करा. धन्यवाद.